नमस्कार, जय शिवराय. माझं नाव अवधूत नीता नितीन भरतू. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा घरकुल मित्र मंडळाने छत्रपती शिवाजी महाराजांचे साडेतीनशेहून अधिक किल्ल्यांपैकी एक माहुलीगड हा साकारला आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात, माहुलीगड हा तीन गडांमध्ये विभागलेला आहे. सर्वप्रथम पळसगड, नंतर माहुली आणि त्यापुढे भंडारगड. आता आपण बघत आहोत ते गडाची पश्चिम बाजू. पश्चिम बाजू तुम्हाला सर्वप्रथम दिसेल हा महादरवाजा, जो गोमुखी आकाराचा आहे आणि तो दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. महादरवाजावरून पुढे उजव्या बाजूस वळल्यावर तुम्हाला एक पाण्याचे टाके दिसतील आणि तसेच शिवपिंड दिसेल. त्यानंतर गडाच्या दक्षिण बाजूस जाता तुम्हाला काही वास्तू दिसतील. तसेच तुम्हाला माहुलेश्वर मंदिराच्या बाजूला एक तलाव दिसेल. त्यापुढे एक महादेव मंदिर आहे. तसेच काही राजवाड्याचे अवशेष होते, ते सुद्धा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर पुढे आल्यानंतर तुम्हाला गडाच्या पश्चिम बाजूस तुम्हाला हनुमान दरवाजा दिसेल व त्यावरील जे शिल्प आहेत हनुमानाचे आणि गणपतीचे शिल्प आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढे तुम्ही येतात काही अजून वास्तू तुम्हाला दिसेल. असे म्हटले जाते की गडावर शिबिंदींची घरटी म्हणजेच जे मावळ्यांचे किंवा पहारेकऱ्यांचे राहण्याचे ठिकाण हे या ठिकाणी होते. यापुढे तुम्ही येताच तुम्हाला भंडारगड दिसेल. भंडारगडवर सुद्धा काही वास्तू आहेत, ते सुद्धा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नंतर हा गड ज्यासाठी सर्वात सुप्रसिद्ध होता त्यातील काही सुळके आम्ही इथे दाखवलेले आहेत. तर सर्वप्रथम नवरी करवली सुळका, नवरी सुळका, भटोबा सुळका आणि नवरा सुळका. त्याच्यानंतर हा विशाल असा माहुली चंदेरी आम्ही इथे दाखवलेला आहे. माहुली चंदेरीच्या पाठच्या बाजूस तुम्ही जाल तर तुम्हाला अजून सुळके दिसतील. तर त्यापैकी गिर्यारोहकांसाठी सुप्रसिद्ध असलेला वजीर सुळका तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर करंगळी सुळका तुम्हाला दिसेल. करंगळी सुळकाच्या बाजूला तुम्हाला तीन सुळके दिसतील. त्यातील एक ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीन सुळके आम्ही इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गडाच्या पूर्व बाजूस तुम्ही बघाल तर तुम्हाला गुहेतील खांबटाक म्हणजे दगडात कातळात कोरलेले पाण्याचे टाके तुम्हाला इथे दिसतील. तसेच या ठिकाणी तुम्हाला कल्याण दरवाजा सुद्धा दिसेल. त्यानंतर तुम्ही पुढे येताच तुम्हाला गडाच्या पूर्व बाजूस एक राजसदर दिसेल. त्यापुढे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी गणेश दरवाजा दिसेल. तर या गडाचा इतिहास असा की सोळाशे तेहतीस ते सोळाशे छत्तीसच्या काळात शहाजीराजे जेव्हा निजामशाही वाचवण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा त्यांच्या मागावर मोघल व आदिलशाह होते. तेव्हा शहाजीराजांनी बाल शिवाजी महाराज आणि जिजामातांना माहुलीगडावर आश्रयासाठी आणले होते. त्यानंतर माहुलीच्या तहानंतर शहाजीराजे कर्ना शहाजीराजांना कर्नाटकाला जावं लागले. यानंतर सोळाशे एकसष्ट मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी माहुलीगड हा स्वराज्यात सामील करून घेतला. सोळाशे पासष्टच्या पुरंदरच्या तहात जे तेवीस किल्ले महाराजांनी मिर्झा राजे जय जयसिंग समोर मोगलांना दिले होते, त्यातील त्यात या किल्ल्याचा समावेश होतो. महाराजांनी एक लेखी युक्ती वापरून हे तीन किल्ले पळसगड, माहुली, भंडारगड हे तीन किल्ले वेगवेगळे दाखवून ते तेवीस मधले एकवीस किल्लेच महाराजांनी दिले आणि तीन किल्ले हे महाराजांनी हे वेगळे ठेवले होते. त्यामुळे महाराजां महाराजांनी त्यांचे जे महत्त्वाचे किल्ले होते ते मोगलांना देण्यापासून वाचवले. त्या त्यानंतर सोळाशे सत्तर मध्ये पहिली मोहीम काढली माहुली जिंकण्यासाठी, ती अयशस्वी ठरली. परंतु सोळा जून सोळाशे सत्तर मध्ये मोरोपंत पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा माहुलीगडावर माहुलीगड जिंकण्याची मोहीम काढली आणि दोनशे मुघलांचा वध करून माहुलीगड हा स्वराज्यात सामील झाला. यानंतर छत्रपती संभाजी महाराज असेपर्यंत हा गड स्वराज्यातच होता. तर या ठिकाणी जसं की तुम्ही पाहू शकतात, हा गड आम्ही दिवसाच्या रूपात दाखवलेला आहे. तसाच रात्रीच्या वेळी हा गड कसा दिसेल हे सुद्धा इथे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात, रात्रीच्या वेळी गडावर मशाली लावल्यानंतर गड कसा दिसेल हे सुद्धा आम्ही या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी मी तुमच्या निदर्शनास आणू इच्छितो, जे गडावरचे मावळे आहेत, वास्तू आहे आणि जे सुळके आहेत हे पूर्णपणे आम्ही शाडू मातीने बनवले आहेत. तसेच तटबंदी सुद्धा आम्ही शाडू मातीने बनवले आहेत. तर अशा प्रकारे आम्ही माहुलीगडाची प्रतिकृती सादर करण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. धन्यवाद.